साताऱ्याच्या phaltan येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं केलेली आत्महत्या प्रकरण सध्या राज्यभर गाजत आहे. तरुणीनं आपल्या हातावर सुसाईड नोट लिहून आयुष्याचा शेवट केला. तिनं पीएसआय गोपाल बदने आणि प्रशांत बनकर या दोघांवरती गंभीर आरोप केले. दोघांच्या त्रासाला कंटाळून आपण आयुष्य संपवत असल्याचं देखील तरुणीनं नोटमध्ये म्हटलंय. या प्रकरणी आज पहाटे satara पोलिसांनी आरोपी प्रशांत बनकरला अटक केली आहे. प्रशांत त्याच्या मित्राच्या फार्म हाऊसवर लपून बसला होता. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापेमारी करत प्रशांत बनकरला बेड्या ठोकल्या. या अटकेनंतर आता महिला डॉक्टर मृत्यू प्रकरणात महत्वाचे धागेदोरे समोर येण्याची शक्यता आहे. दरम्यान प्रशांत बनकरच्या कुटुंबियांनी डॉक्टर महिलेवरच आरोप केले. महिला डॉक्टर माझ्या भावाला टॉर्चर करत होती, ती ब्लॅकमेल करत होती, तिनेच पंधरा दिवसांपूर्वी माझ्या भावाला प्रपोज केलं होतं, असा खळबळजनक दावा प्रशांत बनकरच्या बहिणीनं केलाय. शिवाय माझा भाऊ पुण्यात जॉबला असतो, तो अधूनमधून घरी येत असतो, त्याचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, त्याला अडकवलं जात असल्याचं प्रशांतच्या भावानं म्हटलंय. दोघांनी या संदर्भातली माहिती दिली. यावेळी त्यांनी एक दावा देखील केलाय. या संपूर्ण प्रकरणावर भाष्य करताना आरोपी प्रशांत बनकरचा भाऊ म्हणाला, डॉक्टरच माझ्या भावाला जास्त फोन करत होत्या, त्यांच्यात काय बोलणं व्हायचं याचा तपास व्हायला पाहिजे. माझ्या भावाला अडकवलं जातंय असं मला वाटतंय. तो घरी फार नसतो, तो अधूनमधून येत असतो. आता दिवाळीला आला होता. त्यांच्यात काय चॅटिंग व्हायचं, यातून कोण कुणाला जास्त त्रास देत होतं याचा तपास व्हावा. या घटनेबाबत अधिक माहिती देताना प्रशांतची बहीण म्हणाली, मयत डॉक्टर आम्हाला फॅमिली मेंबर सारख्या होत्या, आम्हाला बहिणीसारख्या होत्या. त्या नेहमी घरी यायच्या, माझ्याशी बोलायच्या, जॉबवर सुरू असलेल्या त्रासाबद्दल सांगायच्या. यातून त्यांना मानसिक त्रास सुरू असल्याचं दिसून यायचं. माझ्या भावाची आणि डॉक्टरांची याच महिन्यात ओळख झाली होती. तिने पंधरा दिवसांपूर्वी भावाला प्रपोज केलं होतं. त्या माझ्या भावाला दादाही म्हणत होत्या. त्यामुळे माझ्या भावानं तिला समजावून सांगितलं होतं. त्यानंतर तो विषय तिथेच क्लोज झाला होता. दोघंही संपर्कात नव्हते. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आम्ही एकत्र सण साजरा केला. त्यावेळी माझ्या भावानं डॉक्टरचे काही फोटो काढले होते. फोटो व्यवस्थित न आल्यानं दोघांमध्ये किरकोळ वाद झाला होता. माझा भाऊ डॉक्टरवर ओरडला होता, पण त्यानंतर तो सॉरी बोलला होता. दरम्यान माझ्या भावाचा मित्र आजारी असल्यानं तो मित्राच्या घरी गेला होता. तेव्हा डॉक्टरने माझ्या भावाला कॉलवर कॉल केले. अनेकदा कॉल करून टॉर्चर केलं. तुम्हाला माझी काळजी नाही असं म्हणत ती ब्लॅकमेल करत होती, असंही प्रशांत बनकरच्या बहिणीनं म्हटलंय.